स्वयंपाकघरात जायचो, हातपाय तोंड धुवून देवाला बसायचो. भाषांचा विकास, संस्कृत गेली, इंग्रजी आली, इंग्रजी सर्वांची. आता काल परवापासून पुन्हा इंग्रजी आणि तमिळ, दक्षिण द्रविड आणि आर्य असे वाद सुरू झाले पुन्हा. भाषांचं आहे, भाषा ही संपर्काची भाषा आहे. आणि मग ती इंग्रजी स्वयंपाकघरात आली, सर्व ठिकाणी ती व्यापली. संशोधनाचा आधार घ्यायचा झाला तर इंग्रजी शिवाय आधुनिक बनताच येत नाही असा विश्वास वाटायला लागला. आणि मग भाजीवालीपासून अगदी पारध्याची बाई सुद्धा म्हणते, काका इंग्रजी शिकवा, इंग्रजी आलं पाहिजे. इतका शंभर वर्षात हे वाटोळं करणार आहे. त्यामुळे कोलंबस भारताचा शोध घ्यायला निघाला तसा आपल्याला भारताचा पुन्हा शोध घ्यायचा आहे. भारताचा शोध घ्यायचा म्हणजे इंडियन नॉलेज सिस्टीम म्हणजे काहीतरी वेदांपासून आलेलं ज्ञान आपण शिकायचं आहे असं नाही. वेदांपासून सुरुवात झाली असेल तरी सुद्धा व्यासाने वेदांचं संकलन केलं. संकलन केलं याचा अर्थ अनेक जणांकडे, अनेक ठिकाणी, अनेक आश्रमातून हे ज्ञान परंपरा त्या त्या ठिकाणी होती, ती संकलित झाली आणि व्यासाने एकत्रित केले. असं वेगवेगळे आपण जर शोध घ्यायला लागलो भारताचा तर लोक परंपरा आहे, अनेक प्रकारच्या परंपरा आहेत. आपल्याकडे लागलेले सगळे शोध, कुठलाही शोध पेटंट विना, पेटंट विना सर्व लोकांचे झाले. भूमितीच्या जे वेगवेगळे कोण, काटकोन, त्रिकोण सर्व काही सूत्र जी आहेत बोधायनाच्या सूत्रातली, जी पायथागोरसच्या नावावर आहे, ही सगळी सूत्र बोधायनाने शोधून नाही काढली, त्यांनी संकलित केली, व्यासाने संकलित केलं, ऋषी मुनींनी हे संकलित केलं. ज्ञानाची परंपरा लाखो वर्षाच्या तीन युग होऊन गेली, चार चार लाख, तीन तीन लाख याची युग, आठ नऊ लाख वर्षाची परंपरा असलेला इतिहास आहे आपल्याकडे. आणि मग लक्षात येतं की भारत हा आहे, हा आम्ही पोतऱ्या फिरवलं त्याच्यावर, हे सगळं मागासलेलं आहे, हे टाकून द्या, जुने जाऊ द्या, मरणा लागुनी गाडूनी किंवा जाळूनी टाका. इतका द्वेष या प्रबोधन पर्वात. कसलं प्रबोधन आहे? दुर्बोधन पर्व होत आहे. इंग्रजांचा कालखंड हा दुर्बोधन पर्व, दुर्बोध. आपल्याला आपलं जे जे आहे ते टाकून द्या, मग कुंकू टाकून द्या, साड्या टाकून द्या. सगळा देश जो विकसित झालेला होता भारत, हा त्या त्या पर्यावरणाप्रमाणे, त्या त्या हवामानाप्रमाणे, त्या त्या जमिनीतल्या स्तराप्रमाणे, तिथली बीजांची, तिथली बायोडायव्हर्सिटी पाहून मनुष्य त्याच्याशी जुळवून घेत दिलेला होता.
त्याप्रमाणे विज्ञान विकसित झालेलं होतं. आम्ही सगळं उद्ध्वस्त केलं. आणि एक शाळा आहे ती शाळा अगदी काल परवापर्यंत बेचेपाडे बेकंबे बेकंबे, अरे हे काय चालवलंय, पाठांतर काढून टाका, सगळं कोरं झाली पाठी. मुलाखतीला येणारे शिक्षक, मी गेली चाळीस वर्ष अनेक ठिकाणी मुलाखती घेतल्या, यमगराडी घेतल्या, आमच्या गुरुकुलासाठी घेतल्या, क्षेत्रफळच येत नाही. सायन्समध्ये ग्रॅज्युएट झालेले, कुठल्याही प्रकारचे गणिताचे पाढे येत नाही. काल शिकलेली दहावी अकरावी झालेली मुलं डी एड होऊन येतात, दहावी अकरावीतली कविताही येत नाही. काय हा विस्मृतीचा हे आहे. इतक्या विस्मृतीतनं आपल्याला आपलेपणा, आपला भारत शोधायचा आहे. त्यामुळे ही एक संधी आहे, ती जर आपण गमावली, ही जर घालवली तर पुन्हा इंग्रजीची राजवट घेऊन टपलेले आहेत. मार्क्स टपलेला आहे, मेकॉले टपलेला आहे, मुल्ला मौलवी टपलेले आहेत. भारतात मुल्ला मौलवींनी काही केलं तरी चालेल, कुठल्याही प्रकारचं शिक्षण घेतलं चालेल. त्यांच्या परंपरेतलं पंधराशे वर्षापूर्वी सांगितलेलं आहे, एक अक्षर नाही बदललं जात. बायबलने सांगितलं एक अक्षर नाही बदललं जात. बदल जो आहे तो हिंदू, हिंदूंना खरवडून खरवडून जे काही आहे ते पूर्ण उद्ध्वस्त करा. म्हणजे भारत आपल्याला एक मोठी दीडशे कोटी आहे, दोनशे कोटीपर्यंत जातील एवढी मोठी बाजारपेठ जगाला दुसरीकडून आहे. अठ्ठावीस साली सर सी व्ही रमण यांनी काही सूत्र शोधून काढली प्रकाश किरणांच्या संबंधात, त्यांना नोबेल मिळालं. जी सूत्र शोधली ती मेकॉलेची शाळा असताना शोधली, पण त्यावेळेला त्यांचं कुटुंब, घर, पद्धती, ज्ञान परंपरा ही अस्तित्वात होती. आजी आजोबांपासून चालत आलेलं ज्ञान सर रमण यांच्या घरामध्ये होतं. पण रमण यांनी शोधलेल्या सूत्रांच्या आधाराने भारतात पुढे शोध लागायला पाहिजे होते. प्रकाश किरणांच्या आधाराने त्यातले प्रकाश किरण विद्युत भारित आहेत, चुंबकीय हे आहेत, असे वेगवेगळे वेगवेगळे किरणांची जे काही सप्तरंग आहेत त्या प्रत्येकाचं भार वेगवेगळा आहे, त्याचे होणारे शरीरावर परिणाम ब्रिटिशांनी लावले, युरोपात लागले. त्यातून मोबाईल विकसित झाला, त्यातून इंटरनेट विकसित झाला, त्यातून सर्व प्रकारचं ज्ञान. म्हणजे मंगळावरती अडकलेली, मंगळच्या ह्याच्यात यानामध्ये अडकलेली सुनीता विल्यम्स गेले वर्षभर सहा महिने तिच्याविषयी येत आहे, तिच्या नसा फुटतील, हे फुटतील, ते फुटेल, आणि तिचा आता तिथेच अंत होणार. तिला संदेश पाठवून कुठे गेला संदेश, कोण माणूस घेऊन गेला नाही. सर सी व्ही रमण यांनी लावलेल्या शोधाचा पुढचे शोध आहेत, त्याच्या आधाराने तिला संदेश गेला. तिथला पंखा नादुरुस्त झाला तर तोही खालनं दुरुस्त करता येऊ शकतो. तिथी, वार, नक्षत्र, पक्ष, अयन, मास हे सगळं काढलं, युग ह्याची कालगणनेची प्रत्यक्ष निमिषापासून ते युगापर्यंतची प्रत्येक ग्रहाची, म्हणजे गुरु किती फिरतो, एकशे चव्वेचाळीस वर्षांनी येतो. हे सगळ्यांना आपल्यालाही आश्चर्य वाटलं, आपण एकदा डुबकी मारलीच पाहिजे म्हणून पन्नास पंचावन्न कोटी लोक गेले. हे सगळं शास्त्र विज्ञान या भारतामध्ये गुरुकुल पद्धती, शिक्षण पद्धतीतनं विकसित झालेलं. एखादी रस्त्याच्या कडेला बसलेली वडारीण बाई चौकोनी पाटा आणि गोल वरवंटा करते, कुठलाही कंपास नाही, कॅमलिनचा कुठला कंपास न वापरता सूत्र दोर दोरीच्या आधाराने असे असंख्य गोष्टी, शरीर विज्ञान, सर्व प्रकारचं ज्ञान भारतामध्ये होतं. ही केवळ आपल्या पूर्वजांची कीर्ती गाण्याची हे नाही आहे. शोध घेतला पाहिजे आपण कोण होतो. तो सिंहचा बछडा, वाघाचा बछडा कोकरांमध्ये चुकून अडकतो आणि तोही बॅ बॅ करायला लागतो, तोही बॅ बॅ करतो. आणि एकदा एक सिंह येतो, पाहतो की अरे हा तर माझ्यासारखा दिसतो आणि हा बॅ बॅ कसा का करतोय, म्हणून तो त्याच्यावर झडप घालतो, त्याला पकडतो आणि पाण्याच्या तळ्याकडे आणतो आणि त्याला दाखवतो की अरे तू बघ, तू आणि मी, मला बघून तू घाबरून पळत होतास ना, मी आणि तू एकच आहोत. तुझा आवाज बदललाय, तुला वाटतंय तू काहीतरी शेळ्या मेंढ्यांमध्ये राहतो तसाच आहेस, तू तसा नाहीस, तू सिंह आहेस. डरकाळी फोड, मी दाखवतो तुला माझी आवाज कसा येईल. आणि त्यांनी डरकाळी फोडली आणि सर्व याच्यामध्ये पोचली. त्यांनी पहिला प्रयत्न केला, दुसरा केला आणि तिसऱ्या प्रयत्नाला त्याला ही डरकाळी सर्व विश्वभर व्यापली. आपल्याला आपला शोध घ्यायचा आहे. शासनाने नवीन शैक्षणिक धोरण दिलेलं आहे आणि या नवीन शैक्षणिक धोरणाच्या निमित्तानं एक विषय म्हणून तो नाहीये, भारतातले सर्व विषय, आजचे आधुनिक सगळे विषय, जगातले सगळे विषय, जगातल्या सगळ्या विषयांवरती या याच्यामध्ये संशोधन करण्याची संधी आहे. हे नको ते नको असं काही नाही. चंद्र, मंगळ, गुरु आत्ता जे शोध लागले गेल्या वीस पंचवीस वर्षात नोबेल मिळालेले, त्यातले जर आपण अभ्यास केला तर एकाने शोध लावला, दोन वर्षापूर्वी त्यांना नोबेल मिळाला भारतीय आहाराच्या वरचा उपवास, आणि त्याला शोध लागला आणि त्याला कळलं की कॅन्सरवरती याचा उपाय आहे. त्या पेशी वाढतात, त्यांना अन्न नाही मिळालं पाहिजे, जर उपवास केला तर हे सगळे रोग निवारण होतात. नोबेल मिळालं. दोन गट आहेत, एक अमेरिकेतला, एक जपानमधला.
दुसरा शोध लागला की त्यांनी शोध घेतला की हे जे किरण येतात या किरणांचा शरीरावर काय परिणाम होतो. अज्ञात किरण आपल्याला दोन चारच माहिती असेल, गॅमा वगैरे अशी, पण सर्व ग्रहांवरनं येणारे अज्ञात लांब दूरवरून येणारे किरण जे आहेत त्यांचाही शरीरावर, रक्तावर, रक्तग्रंथींवर, पेशींवर परिणाम होतो. पण त्याचा परिणाम गर्भाशयातल्या आतल्या गर्भावरती होत नाही. गर्भाशयातला जो गर्भ आहे तो सुरक्षित राहतो. गर्भातून बाहेर आल्यानंतर त्यावेळच्या ग्रहस्थितीचा जो परिणाम आहे तो त्या माणसावर होतो, त्याचा स्वभाव तयार होतो. नोबेल दिला त्याला. सर सी व्ही रमण यांनी लावलेल्या शोधांच्या नंतर त्याच्यावरती जशी मादाम मारी क्युरी हिच्या पुढच्या चार पिढ्यांनी नोबेल मिळवलं. आजची जर शिक्षण पद्धती आज जी आपण शिकतो विद्यापीठापर्यंत, पुणे विद्यापीठ नामांकित विद्यापीठ आहे, मुंबई विद्यापीठ नामांकित आहे, मद्रास म्हणजे चेन्नई नामांकित आहे, कलकत्ता नामांकित आहे, दोनशे दीडशे पावणे दोनशे वर्ष झाली विद्यापीठ. जगाच्या व्यवहारामध्ये काय नवीन भर घातली या विद्यापीठातल्या शिक्षकांनी, विद्यार्थ्यांनी, भारतीयांनी असं कुठलं नवीन शोध लावले? लेखन पद्धती भारतात सुरू झाली. व्यास वाल्मिकीच्याही आधी कित्येक लाख वर्ष भारतात लेखन वेगवेगळ्या प्रकारचं होतं. आता इथे बाहेर मी पाहत होतो, खोदलेले खोदलेले अनेक प्रकारचे खेळ ते खोदून ठेवलेले शिलालेखाच्या रूपाने. हे शिलालेखाच्या रूपाने खोदलेले खेळ भारतीय सोंगट्या आणि याचे विविध प्रकारचे काही लाख वर्षापूर्वीचे त्यांनी खोदून का ठेवले? त्यांना माहिती होतं की कोणतरी मेकॉले सारखा येईल आणि भारताचं सगळं वाटोळ करेल. आपण हे ठेवू की कोणीतरी भारत शोधणारा येईल, हे सगळं शोधणारा येईल आणि तो हे पुन्हा शोधून काढेल. तुम्ही असे संशोधक आहात. कोलंबस तुम्ही आहात, तुम्ही अगस्त्य आहे. ती आम्र वृक्ष वत्सल तारे, अबलान माझी मातारे, कथिल हे अगस्तीसा आतारे, जो वाचमनी एक क्षणी तुझ प्याला. एका किनाऱ्यावर बसून या भारताच्या